एम I am पक्षाच्या वतीने काही दिवसापासून सोलापूर लोकसभा मतदारसंघाविषयी, उमेदवाराविषयी आमच्या प पक्षाचे काही माजी नगरसेवक व पदाधिकारी पक्षाला विश्वासात न घेता परस्पर जोगवा मागितल्यासारखं उमेदवार हुडकत आहेत. ही माहिती आम्हाला कळाल्यानंतर आम्ही पक्षाचे अध्यक्ष व पक्षाचे निरीक्षक, पक्षाचे अध्यक्ष फारुख शाब्दी आणि पक्षाचे निरीक्षक अनवर सादत यांच्याशी संपर्क साधला असता तर आम्हाला त्यावेळेस असं त्यांनी म्हटलं की तसं काही चाललेलं नाही आहे, तसं काही चाललेलं नाही आहे असं त्यावेळेस अध्यक्षांनी निरीक्षकांनी म्हणलं होतं. मग त्याच्यानंतर काही दिवसांनी शहराध्यक्ष शहरात आले. आल्यानंतर मीडियात मला मीडियामधून आम्हाला कळालं पक्षाच्या शहरातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांना की पक्षाने उमेदवार देणार आहे आणि आम्ही नक्की इलेक्शन लढवू. मग हे मीडिया आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून आमच्यासारख्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्याला कळाल्यानंतर आम्ही शहराध्यक्षांना भेटलो. मग आम्ही विचारणा केली की तुम्ही उमेदवार देणार आहात का, तर त्यांनी म्हटलं हा उमेदवार देणार आहे. मग आम्ही म्हटलं पक्षाच्या इथले पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता तुम्ही परस्पर उमेदवार डिक्लेअर केलात, हे कितपत योग्य आहे? तर तो त्यांनी म्हणालेत की मला वरनं प्रेशर आहे. म्हणलं कुणाचं आहे? नाही मला वरनं प्रेशर आहे. म्हणलं तुम्ही आमच्यासारख्या पदाधिकाऱ्याला जर सांगू शकत नाही कुणाचं प्रेशर आहे. मग नंतर फार बोलल्यानंतर त्यांनी म्हणले की मला वरनं इम्तियाज जलील यांचा प्रेशर आहे की इथून उमेदवारी तुम्ही द्या. मी म्हटलं का द्यायचं इथं? इथल्या लोक इथल्या लोकसभेच्या लोकसंख्येचा मतदारांचा अभ्यास तुम्ही केलात का? आपण गेल्यावेळेस वंचित आणि एम I am युती होती, त्यावेळेस युती असताना पण आणि एवढे मोठे बलाढ्य नेते प्रकाश आंबेडकर साहेब आपले उमेदवार असताना आपल्याला एक लाख सत्तर हजारला लॉक झालो आपण, आणि तेवढ्याच मतानं काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे साहेब तेवढ्याच मतानं पडलेत आणि भाजपची सीट आली. मग यावेळेस तर वंचित आपल्यासोबत नाही आहे आणि इतर समाजही आपल्यासोबत येत नाही. एम I म्हटलं तर इतर समाज फार लांब जात आहे. मग फक्त एम आयच्या जोरावर तुम्ही आपण लोकसभा कशी लढवायची, आपण जिंकून येतो का? तर मला म्हणलं आपल्यात खाजगीत राहू दे, आपण जिंकून येत नाही, पण वरच्या लोकांचा आदेश आहे. म्हटलं काय आदेश आहे? तर त्यांना तिथं ॲडजस्ट करण्यासाठी इथं त्यांनी इथं ब्लॅकमेलिंग करायला लागलेत. इम्तियाज जलीलला शेप म्हणजे त्यांचं म्हणणं असं आलं की काँग्रेसच्या लोकांनी त्यांना तिथं मदत करावी, मग तुम्ही कशाला उभारता?
तर नाही, मला काय काय नाही माहीत नाही, वरनं प्रेशर आहे, मी उमेदवार देणार आहे. मग ह्याच्यानंतर आम्ही ठरवलं ठीक आहे, आम्ही सामुदायिक राजीनामे देतो, पक्षाला प्रेशर आणतो. तुम्ही मुस्लिम सोलापुरातील मुस्लिम समाजाला विटीत का धरता, का समाजाचं नुकसान करता? तुम्ही येता का? तुमची लोकसंख्या तेवढी आहे का? एकोणीस हजार लोकसंख्या आहे, त्यातले एकोणीस लाख लोकसंख्या आहे आणि त्यातले पावणे तीन तीन लाख मुस्लिम आहे आणि त्यातले पन्नास टक्के जरी मतदान झालं तर का पन्नास टक्के तुम्हाला होणार आहे का? निवडून कसं येणार? इतर समाज तर तुमच्या पाठीमागे नाही यायचं आहे किंवा कुणाबरोबर युतीही नाही आहे तुमची. म्हणजे फक्त भाजपला निवडून आणण्यासाठी आपण एम I पक्ष उमेदवार देणार का? इम्तियाज जलीलला सेफ करण्यासाठी इतर इतर मतदारसंघातल्या मुसलमानांना तुम्ही विटीत धरणार का एम I am पक्ष? आमचा असा स्पष्ट आरोप आहे इम्तियाज जलील आणि फारुख शाब्दी यांच्यावर. म्हणून आम्हाला हे पटलेलं नाही आहे. हा, मुस्लिम समाजाचा आमदार व्हावं, खासदार व्हावं हे आमची मनापासून इच्छा आहे, पण ते होतंय का? खासदार तर होऊ शकत नाही, आमदारला प्रयत्न करू. तुम्ही खासदारला बी जे पीला निवडून दिल्यानंतर आमदारला कसं येणार आहे? आहे तेही मुस्लिम समाजात तुमच्यापासून दूर चाललं आहे. हा, आमदार मुस्लिम समाजाचं यावं हे आमच्या सर्वांची मनापासून इच्छा आहे. ते पक्ष कुठलं का राहीना, कोणी कुठलाही पक्ष देऊ दे उमेदवार, त्याला आम्ही प्रामाणिक प्रयत्न करून आणायचा प्रयत्न करणार. आमची एवढीच इच्छा आहे की मुस्लिम समाजाचं आमदार व्हावं. मी जेव्हा बोललो तर मला म्हणले मला काहीच कल्पना नाही इथं उमेदवारी देतोय आपण. जेव्हा मग मी मीडियामध्ये म्हटलं की रा रमेश कदम मोठे का एम I पक्ष मोठं, आमचे लोक रमेश कदमला भेटायला का गेलेत? त्यांनी रमेश कदमला उमेदवारी पाहिजे होती तर त्यांनी आमच्या पक्ष कार्यालयात यायला पाहिजे होतं, रीतसर मागणी करायला पाहिजे होतं. आम्ही आमच्या श्रेष्ठींना पाठवलं असतो, त्यांनी निर्णय घेतले असते. मग हे काही लोक जाण्याचा अर्थ काय ह्याचं? वैयक्तिक जाऊन हे लिमिटेड लोक जाण्याचा विचार काय, उद्दिष्ट काय, ह्याचा अर्थ लोकांत वेगळं जात आहे.
याचा अर्थ स्पष्ट म्हणायचं का की बाबा फारुख शाब्दीची एकाधिकारशाही आहे पक्षात?
हो आहे.
मी चौदा महिने झाले येऊन मला असंच दिसलं,
आहे.
हे नाही दिसलं ते सांगा.
मला असंच दिसलं. त्याचं कारण मी थोडा अभ्यास केलं, म्हणलं हुशार मा त्यांच्या इलेक्शनमध्ये मेन प्रमुख माणूस होतं.
हा हा, एकाधिकारशाही मान्य करता तुम्ही?
नाही ब बोलतो ना,
हो हो आहे, मान्य आहे.
काय अनुभव, काय अनुभव,
त्यांचा मनमानी कारभार.
नाही नाही माझाही आरोप यांचा मॅडम, माझा अनुभव मी काय बघितलं साहेब,
अनुभव काय तुमचा?
साहेब,
इलेक्शनमध्ये जेव्हा त्यांनी फॉर्म मध्यमध्ये इलेक्शन लढवायला आले त्यावेळेस सरफराज शेख म्हणून डेक्कनवाले आहेत, तर त्यांच्या ऑफिसमध्ये बसत होते, तिथून त्यांचं इलेक्शनचं प्रचार चालू झालं. आज ते माणूस लांब गेलं. अभ्यासू माणूस होता सरफराज शेख, टॅलेंटेड माणूस आहे, आमच्या पक्षातला बूथ वाईज काम करणारा माणूस आहे. आज तो बाजूला सरकला. ह्यांचा उमेदवार प्रतिनिधी म्हणून होते शफी हुंडेकरी, त्यांनी बाहेर गेले. त्याच्यानंतर आमच्या पक्षाचे हुशार आमचे अभ्यासू नगरसेवक रियाज खरादी, त्यांनी बाहेर गेले. त्याच्यानंतर आमच्या पक्षातले ताकदवार आणि हुशार रियाज सय्यद, जे आमच्या पक्षाची त संघटनेत सभासद नाही तेवढे यांची वाहतूक संघटनेत सभासद आहेत, असे लोक पक्षापासून बाहेर गेले. ॲक्टिव्ह महिला अध्यक्ष म्हणून होते रेश्मा मुल्ला आपा, ह्यांनी बाजूला गेलेत. त्याच्यानंतर मी आलो, मी काम करायचं चालू केलं. माझी थोडी हुशारी त्यांना आवडली नाही, म्हणजे कामाची पद्धत आवडली नाही, पुढं चाललंय. मग मला मला हळ हळूहळू सही त्याग करण्यात आलं.
नाही नाही
हुशारी काय होती?
हुशारी म्हणजे पक्षाचं काम करायचं, धडपड करायची.
उद्दिष्ट लोकांबरोबर हे मेंबर बोला, नेमकं काय
हां,
सांगितलेला आहे जे काही मुद्दे की आम्ही सामूहिक राजीनामा देत आहे, ती अत्यंत योग्य आणि खरी गोष्ट आहे. आणि आमचा राजीनामा द्यायचं कारण कारण की कुठल्याही पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं नाही आणि त्यांना काहीही विचारपूस केलेली नाही. आतापर्यंत फक्त आणि फक्त लोकसभा ही लढवायची म्हणून लढवायची, मनमानी कारभार करायचा हा योग्य आम्हाला वाटलेला नाही. कारण की तुम्ही आतापर्यंत कुठल्याही समाजामध्ये जाऊन बैठक घेतलेली नाही. आमदारकीला तुम्ही सर्व समाजाला घेऊन, आमच्या समाजाला घेऊन वैयक्तिक बैठक घेता, तसं लोकसभा तुम्ही निवडणुकीला उमेदवार देताय, तसं कुठ कुठं बैठक घेतली का तुम्ही? अरे तुम्ही स्वतःच्या पदाधिकाऱ्याला विश्वासात घेतलं नाही आणि डायरेक्ट लोकसभा निवडताय. ह्याचा आम्हाला खुलासा असं वाटतंय की डायरेक्ट हा बी जे पीला आणण्याचा अजेंडा आहे त्यांचा.
कोण आणतोय?
फारुख शाब्दी आणि इम्तियाज जलील हे जर आणले तर आमच्या समाजाला धोका आहे, म्हणून आज आम्ही हे राजीनामा देत आहोत.
इम्तियाज जलील.
कारण की आमच्या समाजाला धोका का आहे तुम्हाला उदाहरण सांगते. युपी बिहारमध्ये जे होत होतं पहिला मॉब लिंचिंग होत होतं, गोहत्यावर मारहाण होत होती, ते मुद्दे आज सोलापूरमध्ये झालेले आहेत. आणि ह्या मुद्द्यावर आमचे शहर अध्यक्ष जे समाजासाठी म्हणून मी काम करतो आणि आमचा समाज पार्टी आहे, समाजाची ही पार्टी आहे असं म्हणून जे काम करतात, त्यांनी असल्या प्रश्नावर कुठेही कधीही आलेले नाहीत, आज असा माझा आरोप आहे त्यांच्यावर. कारण तुम्ही फक्त आणि फक्त समाजाला मतदान पुरतं तुम्ही पण यूज करताय, जसं इतर समाज यूज करताय तुम्ही पण आमच्या समाजाला आम्हाला मतदान पुरतं यूज करताय, असं माझा सवाल आहे त्यांच्यावर आणि आरोप आहे.
इतर इतर समाज म्हणजे इतर
पक्ष म्हणजे कुठल्या?
बीजेपी बीजेपीमुळेच हे भाजप भाजप काय भाजप भाजप फक्त आहे ना जातीवादीचं राजकारण करून येत आहे आणि समाजाला टार्गेट करून.
फक्त भाजप, काँग्रेस उपयोग करत नाही तुमचा. काँग्रेस उपयोग करत नाही. काँग्रेस समाजाने आतापर्यंत मुस्लिम समाजाचा उपयोग केला नाही का मतांसाठी? केला का नाही?
मग काय मग काय नोटाला द्यायचं का वोट?
मग के नाही
मुस्लिम समाजाचा वापर
कुणाला तर द्यावं लागेल ना.
म्हणजे म्हणजे तुमचा प्रश्न असा आहे, जर काँग्रेसने समाजाचा उपयोग केला तर बीजेपीने पण समाजाचा आमचा उपयोग करायला पाहिजे आणि आमचा उपयोग कडीपत्तासारखं बाहेर टाकायला पाहिजे आणि आमच्या समाजावरची मार हत्या होत आहे फक्त आम्ही यूज केलं जाईल, असं
मतांसाठी केला का नाही?
नाही नाही नाही, पण काँग्रेस करत नाही का जाती जातीवाद किंवा उपयोग किंवा उप असं उपयोग करायचा आणि टाकून द्यायचा?
तुमचं मत आहे का? मी काय म्हणते, सगळ्याच समाजाने सगळ्याच समाजाने आमचा सगळ्याच पक्षाने आमचा फक्त फायदा घेतलेला आहे, वापर करून घेतलेला आहे, पण
वापर करून घेतलेला आहे.
आणि असाच वापर एम I एमचे शाब्दी सुद्धा तुमचा वापर करून घेतात.
आमचा विचार कोणीही केला नाही.
करेक्ट करेक्ट.
हा, वापर करून घेत आहेत, करेक्ट आहे, करेक्ट.
बरोबर ना?
हा,
एम I
Imtiaz Jaleel पण आहे,
इम्तियाज, हा,
मध्ये एम I am
इम्तियाज जलील.
कारण की हा प्रश्न हा वापर कशामुळे होत आहे?
असं घ्यायला काढून.
म्हणजे काँग्रेस भाजप बरोबर एम I am पण तुमचा वापर करत
समाजावर जे अन्याय अत्याचार होत आहे तिथं पुढे येत नाहीत ना.
मग म्हटलं की.
रेश्माजी, काँग्रेस.